निलेश
निलेश दिलीप रासकर,
मुक्काम पोस्ट
निरवांगी.
तालुका आहे इंदापूर, जिल्हा पुणे आहे.
हां.
पी क्यू डब्ल्यू टीची लाईन नंबर तीनशे त्र्याहत्तर, बरोबर आहे का?
त्र्याहत्तर. हां.
आणि त्र्याहत्तरला मॅग्नेटिक झोन हा मिशनच्या चारवरती आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम वन या ठिकाणी आपल्याला योग्य तो प्रतिसाद देतोय, म्हणजे मॅग्नेटिक झोनचा पॉईंट हा अगदी छान आहे. नारळाने चेक केला असता आपल्याला या ठिकाणी नारळ सुद्धा योग्य तो प्रतिसाद देतो. काळा पाषाण आहे बरं का इथं, काळा पाषाण, हिरवा मांजऱ्या, तांबडा मांजऱ्या, काळसर तांबूस कलरची या ठिकाणी मांजऱ्या लागली आणि हिरवट पोपटी कलरची गारगोटी, सफेद गारगोटी सुद्धा आहे.
हां. हां.
मशीन वाजली बरं.
निलेश दिलीप रासकर, मुक्काम पोस्ट निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ओली पाचशे ऐंशी, ऐंशी पंच्याऐंशी. निलेश दिलीप रासकर, मुक्काम पोस्ट निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पहिल्यांदा पहिल्यांदा तुटलेला पॉईंट दोनशे फुटावरती, नंतर साडेचारच्या नंतरचे तुटलेले पॉईंट साडेचारशेपासून ते पाचशे सत्त्याण्णव म्हणजे सहाशे पर्यंत तुटलेले हे point.
Made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.